माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मनिधारी सहकारी गृहरचना संस्थेच्या 17 संचालक यांच्यासह अध्यक्षपदी कुमारी अंजली सिद्धराम माशाळकर यांची एकमताने निवड करण्यात आली. solapur शहर उपनिबंधक कार्यालयाकडून नव्याने नोंदणीकृत झालेल्या व सोलापुरातील सर्वात मोठ्या संस्थेची पहिली सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी अक्कलकोट रोडवरील पुलगम मंगल कार्यालयामध्ये अत्यंत उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या सभेत सर्वानुमते निवडण्यात आलेले 17 संचालक पुढीलप्रमाणे: अंजली सिद्धराम माशाळकर, संगीता दशरथ वडतिले, सुधा संजीव कुमार इटकर, सुनीता सूर्यकांत गोडाळे, लक्ष्मी उमाकांत कोटे, अविनाश अशोक कटारे, स्मिता प्रसाद काळे, प्रेमा गुरुनाथ हेळंगे, राजकुमार हनुमंतराव कलशेट्टी, काशीनाथ रामलिंग बिराजदार, अमोघसिद्ध तानाजी साळुंके, शंकर गुरुशांत गाडी, सुरेश येळमेळी, सिद्धेश्वर नारायण श्रीगादी, नितीन सुभाष पतंगे, बाहुबली मलकारप्पा वनकुरे व विलास बलाई मूल. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेचे उद्घाटन करण्यात आले. प्रार्थना म्हणण्यात आली. सुधा साळुंके यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेच्या नोंदणीच्या संघर्षमय इतिहासाची माहिती देत आगामी कामाची व योजनांची माहिती दिली. त्यानंतर मुख्य प्रवर्तक अंजली माशाळकर यांनी सभेच्या पहिला कार्यक्रम पत्रिकेवरील विषयांचे कार्यक्रमाने वाचन केले. त्या सर्वांनी एकमताने मंजुरी दिली. उपनिबंधक कार्यालयाचे सहकारी अधिकारी श्रीकांत विठ्ठल कोरे यांच्या हस्ते संस्था नोंदणीचे प्रमाणपत्र माशाळकर यांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी त्यांचा सत्कारही करण्यात आला. या सभेस मेरिट हाऊसिंग सोल्युशन कंपनीचे संचालक वाशिमवाले व केतन तनपुरे हे आवर्जून उपस्थित होते. त्यांनी या सभेस मार्गदर्शन केले. या यशस्वी सभेचे सूत्रसंचालन वर्षा काबाडे यांनी केले. विशेष म्हणजे विकासक सर्वश्री मनोज शेठ शहा, कनुभाई अगरवाल व भूपतभाई यांनी मनपूर्वक शुभेच्छा देऊन नूतन संचालकांचे अभिनंदन केले. सभा संपल्यानंतर सर्व नूतन संचालकांना शुभेच्छा देण्यासाठी सभासदांनी गर्दी केली होती. सर्वांनी, विशेषतः महिलांनी तर अक्षरशः जल्लोषात साजरा केला. सर्वांच्या चेहऱ्यावर वर्षभर केलेल्या परिश्रमाचे चीज असल्याचे समाधान दिसत होते. ही सभा कमालीची यशस्वी झाल्यामुळे हाऊसिंग सोसायटी सभासद यांच्यात समाधान व आनंदाचे वातावरण पसरले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.